प्रसिद्धीचं साधन म्हणून सोशल मीडियाकडे पाहिलं जातं, पण हेच माध्यम आता डोकेदुखीचं कारण ठरतंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये एका बाईक रायडरनं मुलींची छेड काढून video बनवल्याचा प्रकार समोर आला. पाहूयात सगळं प्रकरण आहे तरी काय.
सोशल मीडियावर फेमस होण्यासाठी कुणी उंच पाण्याच्या टाकीवरून लटकतं, कुणी स्टंटबाजी करत थेट दरीत कोसळतं, तर कुणी फेमस होण्यासाठी नागाचा बर्थडे सेलिब्रेट करतं.
Happy birthday to you. ए भाईचा बर्थडे, भाईचा बर्थडे.
पण आता तर या रील स्टारचा कहरच झालाय. एका स्पोर्ट्स बाईक रायडरने फेमस होण्यासाठी थेट मुलींची छेड काढत video पोस्ट केलाय. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे छत्रपती संभाजीनगरमधली. video दिसणारा हा आहे sports bike rider Sheikh Sameer Sheikh Salim. Social मीडियावर 1.5 लाख फॉलोअर्स असलेला हा तरुण त्याच्या एका रीलमुळे चांगलाच वादात अडकलाय. रस्त्याने जाणाऱ्या विद्यार्थिनींना त्रास देऊन त्यांचे video बनवून instagramवर टाकण्याचा अतिशहाणपणा त्याने केलाय. MGM महाविद्यालय परिसरात हा प्रकार घडलाय. या प्रकरणी damini pathak ने सुमोटो अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. सोबतच आरोपी sheikh sameer sheikh सलीमलाही बेड्या ठोकल्यात.
काही तरुण हे MGM कॉलेजच्या परिसरामध्ये किंवा त्या परिसरामध्ये सिडको police स्टेशनच्या हद्दीमध्ये विदाऊट नंबरची एक स्पोर्ट बाईक घेऊन स्टंटबाजी करत होते, जे मुलींना किंवा ऑब्विसली रस्त्यावर असणाऱ्या महिलांच्या आजूबाजूला त्यांनी stunt केल्यामुळं त्यांना भीती वाटत असते किंवा ते त्यांचे पाठलाग करत असतात, अशाही प्रकारचं ते दृश्य होतं. तर त्या याच्यामध्ये पोलिसांनी सुमोटो याच्यामध्ये सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर अशा प्रकारे stunt करणे आणि विशेषतः महिलांचा पाठलाग करणे किंवा या संदर्भामध्ये दखल घेऊन सुमोटो कारवाई केलेली आहे.
सोशल मीडियावर जरी या तरुणाची हवा असली तरी त्याच्या या एका व्हिडिओमुळे त्याची सगळी हवा पोलिसांनी उतरवली आहे.
मेरा नाम समीर शेख है. मैं social media influencer हूँ. instagram पर मैं reels बनाता हूँ. मेरा कंटेंट स्पोर्ट्स बाइक का रहता. मैं एक इस रील बना रहा था mgm college के अंदर. वहाँ पर मैं गाड़ी को रेप किया, उससे दो लड़की डर गई. डरने के बाद मेरे पे गुना दाखिल हुआ. तो मैं आप तमाम लोगों से रिक्वेस्ट करूँगा कि ऐसी हरकत कोई ना करे किसी से आपकी वजह से किसी को तकलीफ पहुँचे. और एज अ बाइकर मैं कहना चाहूँगा कि मेरे से एक मिस्टेक हो गई, आप वो मिस्टेक ना करें और मैं सबसे माफ़ी चाहता हूँ. I am so sorry.
आता हात जोडून काय फायदा? या चुकीला माफी नाही. ही वृत्ती ठेचून काढलीच पाहिजे, तरच मुली सुरक्षित राहतील. Bureau report, ABP Majha.